Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शेतकऱ्यांच्या रक्ताचा अपमान, बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू. गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कारवाई करावी. राहुल बोंद्रे. चिखली विधानसभा मतदारसंघातील 3000 शेतकऱ्यांचे मागण्यांचे रक्ताचे निवेदन 19 सप्टेंबरला बुलढाणा येथे मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आले असता पोलीस प्रशासनाकडून माझी व सहकाऱ्यांची अडवणूक करण्यात आली. जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या रक्ताचे निवेदन हिसकावून जिल्हा पोलीस प्रशासनाने फाडले. हा शेतकऱ्यांच्या रक्ताचा घोर अपमान असल्याने गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कडक कारवाई करावी, यासाठी आदर्श गाव सावरगाव डुकरे येथे आज सोमवार 23 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. गृहमंत्री व पोलीस प्रशासनाने त्यांच्या केलेल्या शेतकरी विरोधी कृत्यासाठी माफी मागेपर्यंत हे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील, असे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे यांनी सांगितले. या आंदोलनाला आज पहिल्या दिवशी 1000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी भेटी देऊन आपला पाठिंबा दर्शविला आहे.
लोकांची टीम आज या ठिकाणी आम्ही भाऊच्या समर्थनार्थ, त्यांचं अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ आम्ही महिला आणि पुरुष या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. कारण आज या <clears throat> राज्यामध्ये हुकुमशाहीचा राजवट चालू आहे की काय असं या ठिकाणी आम्हाला प्रत्यय येतोय आणि या हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाहीचा विजय कसा होईल याचा आम्ही गावकऱ्यांनी विचार केला आणि भाऊंच्या समर्थनार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर ज्या मागच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडल्या, त्या शेतकऱ्याच्या विरोधातल्या ज्या गोष्टी घडल्या, जे शेतकरीसाठी लढतायत त्यांना विरोध करणारी जी आज सत्तेमध्ये बसलेली मंडळी आहे, या मंडळीला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही एकजुटीने शेतकरी, कामगार, सर्व संघटना मिळून आज भाऊच्या समर्थनार्थ या ठिकाणी
लिहिलेलं जे निवेदन होतं ते पोलीस प्रशासनाने फाडलं.
त्या निवेदनाचा अपमान नाही, शेतकऱ्यांच्या रक्ताचा तो घोर अपमान झाला. शेतकऱ्यांच्या भावना त्यामुळं अत्यंत दुखावल्या गेला, त्या भावनांना ठेच पोचली. हे सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण तर करत नाहीच, पण त्यांच्या भावना दुखावण्याचं काम देखील करत आहे. आणि त्यामुळं या सरकारने माफी मागावी, जे शेतकऱ्यांच्या रक्ताचं निवेदन त्यांनी फाडलं त्याबद्दल, पोलीस प्रशासनावर कारवाई करावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या न्याय मागण्या आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात. या मागण्या घेऊन सगळे शेतकरी आंदोलन करतायत, अन्नत्याग आंदोलन केलंय आणि त्या अन्नत्याग आंदोलनाला मी देखील त्यामध्ये सहभागी झालोय, त्यांना पाठिंबा दिला. सावरगाव हे जे गाव आहे या गावाला ऐतिहासिक असा वारसा आहे. सत्यशोधक समाजाची चळवळ, कृषक समाजाची चळवळ अशा अनेक चळवळी या गावाने दिलेल्या आहेत. या गावातून सुरू झालेलं हे एक राजकीय, हे त्या चळवळींचं केंद्र होतं.